पप्पा.
हम्म? हां, पडलं. खाय खाय तू. हम्म? आणि ते खाय. हम्म, इथं बस. इथं बस. हं, खाय ते. हं, खाय ते, खाय ते. ते आता किती खराब होता बा. शी, गंदी असतो. हाय फ्रेंड्स, हॅलो. तुला नको, तू नको आता, तू कट्टी नाही काय. वॉटरमेलन खाय तू. तुम्हाला खायचं वॉटरमेलन? हम्म. मी तर बस, खाली बस इथं. आवाज येते काय कमेंट करून सांगा. थोडा वेळ करू, पाच दहा मिनिट आणखी.
बाबा.
ते दुसरं काय? आवाज येते का माझा मित्रांनो तुम्हाला एकदा कमेंट करून सांगा मला, मग आपण सुरू करू. चल, आवाज येते का?
शी गंदी ते ते खाली. चला लवकर लवकर या मित्रांनो. आहेत का कोणी मित्र आपल्यासोबत? आहेत का कोणी ऑनलाईन? कमेंट करून सांगा. ए पिल्लू नको ना बाळ हे करू, ते खाय ना. आवाज येते का सांगा माझा मित्रांनो. इकडे बस. इकडे बस, हा, काय ते. चला आवाज येते का मित्रांनो सांगा. ते पाहिजे. शी, एवढी कुठं मी. नाही ती कट्टी काय झालं? ते खाय वॉटरमेलन खाय की नको? नाही खायचं? बरं नाही नाही ओके. कपडे नको माझ्या. इथे बस, इथे बस, इथे बस, बस बस. ती म्हणती मला हे करते. हा, खा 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 वॉटर वॉटरमेलन खा. नाही खायचं? मग त्या दीदी देऊ. ए दीदी घेऊन जाय का तुला वॉटरमेलन? दीदी ये, तुला घेऊन जाय वॉटरमेलन. तिला खायचं नाही काय नाही. दीदीला देऊ? दीदीला देऊ? दीदीला थांबता. दीदी गेली खाली, मग दीदी येते वॉटरमेलन घेऊन जाते. मग आता तुला नाही खायचं ना? तुला नाही खायचं? तुला नाही खायचं? तिला तिला नाही खायचं काय नाही वॉटरमेलन है ना? हां जा. तुला वॉटरमेलन खायचं नाही? नाही खायचं? हा मग खा मग. आपल्यासोबत कोणीच नाही लाईव्हमध्ये, मग आपण काय बोलू?
नाही खायचं वॉटरमेलन? का बरं नाही खायचे? त्यामुळे तुझी कट्टी मग. हं? कुठे नेऊन ठेवू? कुठे कुठे ठेवू? द्या मग कट्टी तुझी. हाय का मग? हाय. हां, राहू दे, इथं राहू दे. हं? Hi friends, hello. Watermelon खायचं नाही काय नाही तुला मग? हं? हं. एवढं नकटं ना कुठलं. थांब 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 थांब. हॅलो, इथं बसायचे? इथं बसतेच नाही बाळा तुला. अरे बापरे. हा, हा, राहू दे, राहू दे नाही इथं. इथं बसायचं. हॅलो.
हॅलो.
तुला वॉटरमेलन खाय म्हणलं होतं, नाही खाल्लं सगळं तू?
नाही.
मग तुझी कट्टी.
नाही.
तुझी कट्टी मग.
नाही.
वॉटरमेलन खायचं नाही तुला?
नाही खाता.
नाही खायचं?
नाही खाता.
का बरं नाही खायचं?
गीता.
काय?
गीता.
काय? काय? काय ते? Hello. Hi friend, hello hello. चला लाईक कोण कोण आहे कमेंटमध्ये सांगा आम्हाला एकदा प्लीज, कमेंट करून. Please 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 please.
Bye. Papa.
काय?
मला भूत आहे बाबा तिथे.
काय?
मला भूत आहे.